एकदम मोकळा आणि एकदम दाणेदार असा हा आपला व्हेज फ्राईड राईस. आपण नेहमी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जातो तर आपण व्हेज फ्राईड राईस आहे ते ऑर्डर करतो आणि ते खाताना आपल्याला एकच प्रश्न पडतो की असे व्हेज फ्राईड राईस जे आहे ते आपल्या घरी का नाही होत. तर त्यासाठीच मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी इथे मी बासमती तांदूळाचा वापर करत आहे. तर वजनाने म्हटलं तर 350 ग्राम तांदूळ आहेत हे आणि कपाने जर मोजला आपण तर 2.5 कप तांदूळ आहे. तांदूळ मोठ्या एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्याला आपण पाणी घालून छान असं स्वच्छ वॉश करून घ्यायचे आहे हलक्या हाताने. तांदूळ तुटता कामा नये. त्यानंतर आपल्याला हे भरपूर असं पाणी घालून 20 मिनटं जे आहेत ते सोक करण्यासाठी ठेवायचे आहेत. या ठिकाणी मी एक मोठी कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये मी 2.5 कप आपले तांदूळ आहेत तर त्या मापाने मी 3.5 कप जे आहे ते पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला मिनिममच घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेलाने काय होईल, तांदूळ शिजताना जो आहे एकामेकाला अजिबात चिकटणार नाही, एकदम मोकळा मोकळा राहील आणि मिठाने छान अशी आपल्याला टेस्ट येईल तांदूळाला. त्यामुळं मध्ये मध्ये असं छान हलवत राहायचं आहे. त्याने काय होईल, तांदूळ सगळ्या बाजूने जो आहे तो व्यवस्थित शिजला जाईल आणि एकदम मोकळा मोकळा राहील. या पद्धतीने बघा तुम्ही, आता पाणी एकदम थोडंसं राहिलं आहे. आपण जर पाणी मापानेच घेतलं तर पाणी जे आहे ते नंतर वेस्ट जात नाही आणि तांदूळाची चवसुद्धा निघून जात नाही. त्यामुळं पाणी जे आहे आपल्याला ते मापानेच घ्यायचं. त्यानंतर तांदूळ आपला जो आहे छान प्रकारे शिजून झालेला आहे. एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याला 2-2 3-3 मिनिटांनी असं खालीवर हलवत राहायचं आहे, कारण आपल्याला तांदूळ जो आहे तो एकदम थंड करून मगच आपल्याला फ्राय करायचा आहे. तर या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा जे आहे आलं घातलेलं आहे. फ्राईड राईस म्हणजे आलं तर पाहिजेच. त्यानंतर मी 2 मिरच्याचे जे काप आहेत ते करून ते सुद्धा छान तळून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी मी एक मोठा कांदा चमच्याने म्हटलं तर कोबी 3 चमचे घेतलेले आहेत, दोन सिमला मिरची घेतलेली आहे आणि 2 गाजराचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला. कढईमध्ये आपल्याला अगोदर कांदा, सिमला मिरची आणि गाजर घालून घ्यायचे आहे, कारण ते शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. कोबी काय लगेच शिजते, त्यामुळे मी अगोदर कोबी नाही घातली, हे 3च घातलेले आहे. छान 2 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर रोस्ट करायचं आहे. चायनीज म्हटलं की हाय फ्लेमच ठेवायची. त्यानंतर आपण यामध्ये कोबीसुद्धा घातलेले आहे. कोबीसुद्धा आपल्याला छान 1 ते 1.5 मिनटं रोस्ट करून घ्यायचे आहे, कारण जो कोबीचा जो वास असतो तो निघून गेला पाहिजे. त्यानंतरच आपले जे फ्राईड राईस आहे ते एकदम बेस्ट होणार आहेत. त्यानंतर यामध्ये आपण काही सॉस घालूया. तर या ठिकाणी मी 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा मिरी पावडर. मिरी पावडरने काय होतं, छान अशी टेस्ट येणार आहे. आणि अर्धा चमचा मीठ. आपण तांदूळामध्ये पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे याच्यात मीठ घालताना थोडी काळजी घ्यायची आहे, थोडं कमी प्रमाणात मीठ घालायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तांदूळ जो आहे तो छान प्रकारे थंड करून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला तांदूळसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तांदूळ घालताना आणि टॉस करताना काळजी घ्यायची आहे, तांदूळ जो आहे आपला अजिबात तुटला नाही पाहिजे, अशा पद्धतीने टॉस करायचा आहे एकदम हलक्या हाताने आणि हाय फ्लेमवरच टॉस करायचा आहे. चायनीज म्हटलं की हाय फ्लेमच पाहिजे, एवढी तुम्ही काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने जे आहेत आपले तांदूळ छान प्रकारे टॉस करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम दाना दाना तुटलेला सुद्धा दिसत नाही आहे किंवा चिकटलेला सुद्धा दिसत नाही आहे, एकदम मोकळा मोकळा असा दाणा आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही हवं तर कांद्याचे पात असती त्याचे तुकडेसुद्धा घालू शकता. माझ्याकडं नव्हती म्हणून मी कोथिंबीर घातली. कोथिंबीरने सुद्धा छान टेस्ट येते. अशा पद्धतीने एक एक दाणा मोजून घेता येईल इतका आपला मोकळा फ्राईड राईस तयार झालेला आहे, एकदम रेस्टॉरंटसारखा आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी असा झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवा अशा पद्धतीने फ्राईड राईस. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपी.